नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते श्री महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. ओम नमः शिवाय. नमस्कार मैत्रिणींनो, 8 ऑगस्ट 2025 वार शुक्रवार या दिवशी आलेला आहे वरद लक्ष्मी हे व्रत आपल्याला करायचे आहे. श्रावणामध्ये हे वरद लक्ष्मी म्हणजे वरदान देणारी, मग ते कुठलेही वरदान असो, साक्षात भगवान श्री हरी विष्णूंची पत्नी असलेल्या श्री महालक्ष्मीचे आपल्याला पूजन करायचे आहे. तेच आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. येत्या रक्षाबंधनच्या आधी जो शुक्रवार येतो तेव्हा आपण वरद लक्ष्मी व्रत करत असतो. तुम्हाला माहीत आहे का, वरद लक्ष्मी व्रत आणि वैभव लक्ष्मी व्रत हे दोन्ही व्रत वेगळी आहेत आणि त्याची मांडणीसुद्धा थोडीफार वेगळी आहे. असं नाही की वरद लक्ष्मी मांडणी थोडीशी अवघड वगैरे आहे. श्रावण महिन्यातल्या रक्षाबंधनच्या आधी जो शुक्रवार येतो तेव्हा आपण वरद लक्ष्मी व्रत करत असतो. काही ठिकाणी याला वरलक्ष्मी व्रत असं सुद्धा म्हटलं गेलं आहे. वरद लक्ष्मी व्रत किंवा वरलक्ष्मी व्रत हे वर्षातून एकदाच करायचं असतं, एकाच दिवशी करायचं असतं आणि त्याच दिवशी उद्यापनसुद्धा करायचं असतं आणि त्याच दिवशी तुम्हाला संकल्पसुद्धा करायचा असतो. थोडक्यात काय तर हे एका दिवसाचं व्रत आहे, म्हणून घरात सुख समृद्धी शांती ऐश्वर बल प्राप्त होण्यासाठी हे व्रत श्रावणामध्ये नक्की करावं. काय करावं, कसं करावं याबद्दल सर्व सर्व सविस्तर माहिती देणार आहे, तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पाहत असताना आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः नक्की टाईप करा. सगळ्यात आधी तुम्हाला मांडणी करायची असते, तर ही मांडणी करायची कधी, अर्थात 8 तारखेला आपण इतके भाग्यवान आहोत की 8 तारखेला योगायोगाने शुक्रवार पण आलेला आहे आणि त्या दिवशी श्रावणी पौर्णिमासुद्धा सुरू होत आहे. असा योग 700 वर्षांनी जुळून आलेला आहे. तर या दिवशी तुम्हाला व्रत करायचे आहे. प्रथम आपण पौर्णिमेचा शुभ मुहूर्त बघूयात. 8 तारखेला पौर्णिमा ही शुक्रवारी दुपारी 2:13 लागणार आहे आणि शनिवारी दुपारी 1:25 संपणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्याला शनिवारीच आपल्याला रक्षाबंधन साजरी करायचं आहे. सत्यनारायण पौर्णिमेच्या कालावधीमध्येच केलेला खूप प्रभावी आणि महत्त्वाचं असतं, तर तुम्हाला तो सत्यनारायण शुक्रवारी करायचा आहे. जरूर जमत नसेल तर खाली उपायसुद्धा दिलेले आहेत, ते उपायसुद्धा तुम्ही करू शकता. आता वरलक्ष्मीची ही मांडणी तुम्ही सकाळी केली तरीही चालेल, जेणेकरून ती मांडणी दिवसभर तुमच्या घरामध्ये राहील. दिवसभर माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहील आणि घरामध्ये प्रसन्नतासुद्धा निर्माण होईल. श्रावणामध्ये खूप ताई वैभव लक्ष्मीचे व्रतसुद्धा करतात, तर ताई त्या पद्धतीने आपण ही मांडणी करायची का किंवा त्या शेजारीच मांडणी मांडायची का? तर तुम्ही जर वैभव लक्ष्मीचे व्रत करत असाल तर ती वेगळी मांडणी मांडावी, परंतु आपण वैभव लक्ष्मीचे व्रत करत असताना त्याची मांडणी संध्याकाळी मांडत असतो आणि ती प्रत्येक वेळी शुक्रवारी करत असतो. आता शेवटी ज्याच्या त्याच्या पद्धतीने तुम्ही जसं वैभव लक्ष्मीचे व्रत करता त्या पद्धतीने करा आणि ही वरलक्ष्मीची मांडणी वेगळी मांडायची आहे. तुम्हाला शक्य झाला, जेवढे शक्य होईल तेवढी सकाळीच ही मांडणी मांडावी, कारण ही वर्षातून एकदाच येणारे व्रत असते. मग या ठिकाणी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर करा, सकाळी करा, 7ला करा, पण ही मांडणी सकाळीच करून संकल्प व्रत करावा. सगळ्यात आधी मी तुम्हाला वरद लक्ष्मीची मांडणी कशी करायची ते सांगते. आता हे व्रत कर्नाटकमध्ये, आंध्रमध्ये जास्त करून केले जाते. त्यातल्या त्यात महाराष्ट्रात काही ठिकाणी केले जाते, काही ठिकाणी केले जात नाही. परंतु आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव वास राहावा म्हणून लक्ष्मी स्वरूपात स्थायी स्वरूपात वास करावा म्हणून आपल्याला ही मनोभावे सेवा करायची आहे. आता तुमच्या घरात पद्धत नसेल ही मांडणी करायची किंवा ही सेवा करायची, घरामध्ये करू देत नाहीत, परंतु माझी खूप इच्छा आहे ही मांडणी आणि ही सेवा करायची, तर अशा वेळेस मांडणी करू नका. फक्त सेवा केली तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही तुमच्या कुटुंबियांना सांगण्याचा प्रयत्न करा. नक्कीच तुम्ही चांगलं करत आहात, घरातील प्रत्येकाच्या कल्याणासाठीच करत आहात, त्यामुळे तुम्हाला कोणीही नाही म्हणणार नाही असे मला तरी वाटते. तरीही प्रत्येकाच्या अडीअडचणी वेगवेगळ्या असतात, जसं तुमच्या घरचे म्हणतील त्या पद्धतीने तुम्ही करा. मांडणी करायच्या आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर बघा ताई, आम्ही मांडणी नाही करणार किंवा नाही शक्य होत तर तुम्ही फक्त पूजा करावी, संकल्प करावा आणि सेवा कराव्या. शुक्रवार पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. आता ज्याचा शुक्रवार आहे तर त्याचा वरलक्ष्मीचा उपवास होऊन जाईल आणि तुमचं वैभव लक्ष्मीचाही उपवास होऊन जाईल. ज्यांना नाही त्यांनी नक्की शुक्रवारचा उपवास धरावा. ज्याचा वैभव लक्ष्मीचा उपवास नाही त्यांनी सेवा आवर्जून करावे, संकल्प करावा. तुमचं नाव गोत्र बोलावं, कुठल्या कार्यासाठी तुम्ही वरलक्ष्मी व्रत करत आहात ते बोलावे, माता देवीला प्रार्थना करावी. सर्वप्रथम बघा, मांडणी करताना तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल तर एक पाट किंवा चौरंग अंथरून त्याच्यावरती लाल कपडा अंथरायचा आहे आणि त्याच्यावरती थोडीशी तांदळाची रास ठेवून माता लक्ष्मीची मूर्ती फोटो ठेवायचा आहे. आता या ठिकाणी तुम्हाला कलश सुद्धा मांडायचा आहे. तर कलश कसा मांडायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. बघा, आपण जेव्हा वैभव लक्ष्मीचे व्रत करतो तेव्हा कलश मांडत असतो, त्याच पद्धतीने आपल्याला इथे पण कलश मांडायचा आहे. आता दोन्ही पण वेळेस सामान सेम असणार आहे. आता तुम्ही वरती सांगितल्याप्रमाणे जर तुमचे वैभव लक्ष्मीचे व्रत असेल तर त्याच्या शेजारी मांडणी जर जागा असेल तर एकाच पाटावर मांडू शकता. जर जागा नसेल तर दुसरा पाट घेऊन त्याच्यावरतीही पूजा मांडावी. आता सर्वप्रथम तुम्हाला जे तुम्ही तुमच्या देवासाठी तेल वापरता किंवा तूप वापरता ते तेल तूप वापरून प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. सर्वप्रथम गणपती बाप्पाची मूर्ती घ्यावी. बघा, कुठेही कार्य करताना प्रथम श्री गणेशाचे पूजन केले जाते, तर आपल्याला इथेही श्री गणेशाची मूर्ती घेऊन श्री गणेशाला पंचामृत, दही, दूध, तूप, साखर, मध असे पंचामृताने अभिषेक करून नंतर शुद्ध जलाने ओम गण गणपते नमः म्हणत अभिषेक करायचा आहे. किंवा शक्य असल्यास एक वेळेस गणपती अथर्व शीर्षाचे पठण करावे. त्यानंतर पुसून थोडीशी तांदळाची रास ठेवून त्याच्यावरती थोडेसे हळदी कुंकू अक्षता अर्पण करून एक खायचे पान ठेवून त्याच्यावरती श्री गणेशाला स्थापन करून घ्यायचे आहे. श्री गणेश गणेशाची विधिवत पूजा करून घ्यावी. एक लाल फूल श्री गणेशाला अर्पण करून दुर्वा आघाडा अर्पण करावा. त्यानंतर गुर खोबऱ्याचा श्री गणेशाला नैवेद्य दाखवावा. आत्ता वरलक्ष्मीची पूजा मांडणी करताना गणपती बाप्पाची मांडणी केली आहे आणि वैभव लक्ष्मीची मांडणी करताना तिथेही गणपती बाप्पाची मांडणी करावी का? तर तुम्हाला शक्य असेल तर तिथेही तुम्ही सुपारी ठेवून श्री गणेशाची मांडणी करू शकता. नाही केलं तरीसुद्धा चालेल. आता जिथे तुम्ही माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती मांडलेली आहे, तुम्हाला माहीत आहे का माता लक्ष्मीसोबत भगवान श्री हरी विष्णूंची सेवा खूप जास्त प्रिय आहे. आपण प्रत्येक वेळेस एकत्र दोघांची सेवा करतो. मूर्तीसमोर तांदळाची रास ठेवायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर अष्टदल कमलसुद्धा काढू शकता आणि त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून आता तुम्हाला तांब्याचा, स्टीलचा, चांदीचा कुठलाही धातूचा एक कलश घ्यायचा आहे. त्या कलशाला पाचही दिशांना हळदी आणि कुंकवाने पट्टे ओढायचे आहेत, म्हणजेच पाच दिशा काढून घ्यायच्या आहेत. आता आपण ज्यावेळेस वैभव लक्ष्मीचे व्रत करतो त्यावेळेस आपण काय करतो, त्यामध्ये पाणी टाकतो, हळद कुंकू, 1 रुपयाचे नाणे, सुपारी टाकतो, फूल टाकतो. त्याच्यानंतर तो नारळ त्या कलशावरती अर्पण करतो. पण वरलक्ष्मी मातेचं असं नाही. तर आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, तर या कलशामध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहेत. होय, या कलशाच्या कंठापर्यंत तुम्हाला तांदूळ भरायचे आहेत. इथे तुम्हाला कलशामध्ये पाणी न भरता तांदूळ भरायचे आहेत. आणि हे सर्व करत असताना तुमच्या मनामध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः किंवा ओम श्री नमः सतत मंत्राचा जप ठेवायचा आहे. यामुळे तुमच्यामध्ये वाईट विचार तर येणार नाहीत, पण मन विचलितसुद्धा होणार नाही. तेव्हा तुम्हाला जर श्री सुक्तम म्हणता येत असेल, महालक्ष्मी अष्टकम म्हणता येत असेल तरी सुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा मोबाईलवरती सुद्धा लावू शकता. यामुळे तुमच्या घरातील ही सगळी प्रसन्नता राहतील आणि तुमचं मनही प्रसन्न होईल. ओम श्री महालक्ष्मी विद्महे विष्णुपत्नी विद्महे तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् हा मंत्र म्हणू शकता. बघा, आत्ता आपण तांब्यामध्ये कंठापर्यंत तांदूळ भरले होते, त्याच्यावरती आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती नारळ स्थापन करून घ्यायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नारळाला देवीचा मुखवट लावू शकता. साधा नारळ जरी ठेवला तरी हरकत नाही, जसं तुम्हाला जमेल तसं करा. त्यानंतर तुम्ही देवीला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करावे. जर तुमच्याकडे गजरा असेल तर तो अर्पण करावा, कारण माता लक्ष्मीला गजरा हा अतिप्रिय लक्ष्मीला आहे. लाल रंगाचे फुल प्रिय आहे, तर ते तुम्हाला भेटेल तर नक्की अर्पण करावे. देव हा भक्तीचा भुकेलेला आहे. फुले जे निसर्गाने बनवले आहे तेच आपण परमेश्वराला देऊ शकतो. पण आपण जर परमेश्वराचे काही देणे लागतो खूप काही, कारण हा जन्मसुद्धा कमी आहे, कारण परमेश्वराने आपल्याला भरपूर दिलेला आहे. या पद्धतीने तुम्हाला माता लक्ष्मीची एकदम साधी सोपी पूजा करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर देवी लक्ष्मीची मूर्ती असेल तर देवी लक्ष्मीचा सुद्धा अभिषेक करायचा आहे. आता जर तुमच्याकडे स्टीलची मूर्ती असेल, पितळेची मूर्ती असेल, चांदीची मूर्ती असेल तर त्याच्यावरती सहज अभिषेक करता येतो. जर तुमच्याकडे मातीची मूर्ती असेल तर तिला एक लाल कलरचं फूल घ्यायचं, ते पाण्यामध्ये एकदा बुडवून तिच्यावर ते शिंपडायचं. त्यानंतर थोडंसं पंचामृत बुडवून शिंपडायचं. माता लक्ष्मीला चा कुठलाही मंत्र म्हणावा. आता जर तुमच्याकडे कुठल्याही धातूची मूर्ती असेल तर श्री सुक्तमचं पठण करत अभिषेक करा. ही सेवा अतिशय प्रभावी आहे. श्री सुक्तम आता एक वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा किंवा 16 वेळा म्हटलं तर सोन्याहून पिवळं म्हणजे ही सेवा तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार असा त्याचा अर्थ होतो. आता या ठिकाणी 16 वेळा शक्य होत नसेल तर एक वेळा जरी म्हटलं तरी हरकत नाही. आता खाली तांदळाची रास ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करून ती मूर्ती स्थापन करून घ्यायची. हे सर्व करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप मात्र करायचा आहे. माता लक्ष्मीची सेवा किंवा कुठल्याही देवाची सेवा करताना की तो परमेश्वर माझे सर्व सेवा ऐकत आहे. आपण कितीही पारायण करतो, कितीही नाम जप करतो, म्हणजे दशलक्ष नाम जप करतो, तर हृदयाच्या त्या कोपऱ्यातून एकदा जरी भगवंताला हाक मारली तर ती हाक नक्कीच भगवंतापर्यंत पोहोचतेच. मग या ठिकाणी तुम्ही कितीही सात्विकतेने तुमच्या देवाची भक्ती, भगवंताची सेवा करता हे अतिशय महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रसुद्धा स्थापन करून त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पून एक फुल अर्पण करायचे आहे. या पद्धतीने अतिशय साधी सोपी मांडणी करून घ्यायची आहे. जर तुमच्या घरात गजलक्ष्मी असेल तर नक्कीच त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही गजलक्ष्मीची पूजा करू शकता. गजलक्ष्मी ही सुद्धा एक लक्ष्मी आहे. आता या ठिकाणी नक्कीच तुमच्याकडे असेल तर ठेवा, नाही तर तुम्ही साध्या पद्धतीने केले तरी सुद्धा चालते. आता ही वरलक्ष्मीची पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला त्याची जी कथा आहे ती वाचायची आहे. तुम्ही गुगलवर बघू शकता आणि त्याच्यावरती बघून वाचू शकता किंवा ऐकू शकता. माता लक्ष्मीची आरती ती सुद्धा तुम्हाला करायची आहे. मग तुम्ही वरद लक्ष्मीची किंवा महालक्ष्मीची आरती तुम्हाला करायची आहे. आता बघा, हे सर्व झाल्यानंतर संध्याकाळी आपल्याला उद्यापन करायचं असतं. तर ते कसं करायचं तर थोडक्यात सांगते. जर एखादी कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्री तिला जरी बोलावले आणि तिचा मानसन्मान करावा, साक्षात माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी या कुमारिकेच्या सौभाग्यवती स्त्रीच्या रूपाने आलेली आहे असे म्हणून तिचा मानसन्मान भक्तिभावाने करायचा आहे. तिचे पाय धुवावे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे काही गोड बनवलेले असेल, उदाहरणार्थ तिला दूध देऊ शकता तुम्ही, त्यांना फळे देऊ शकता, निदान फक्त खीर जरी खायला दिली तरीसुद्धा चालेल. जर शक्य असेल तर पंचपक्वानाचं अन्नसुद्धा देऊ शकता किंवा साधा जरी जेवण दिलं तरीसुद्धा चालेल. जे तुमच्या घरामध्ये उपलब्ध आहे ते तुम्ही देऊ शकता. त्यानंतर तिची जशी आपण सुवासिनीची ओटी भरतो त्या पद्धतीने तिची ओटी भरावी. शक्य झाल्यास तुम्हाला 5, 7, 11 जेवढ्या शक्य होतील तेवढ्या स्त्रियांचा मानसन्मान करायचा आहे. खूप महत्त्वाचं आहे. त्यांची यथाशक्तीने पूजा आणि दान करायचं आहे. आता देवीला नैवेद्य काय अर्पण करावा तर बघा, प्रत्येक देव हा फक्त भक्तीचा भुकेलेला असतो, पण तुम्हाला शक्य असेल किंवा तुमच्या घरामध्ये उपलब्ध असेल तर सगळ्याच प्रकारचे ड्रायफ्रूट, काजू, बदाम, अक्रोड, मनुके हे सर्व माता लक्ष्मीला तुम्ही अर्पण करू शकता. तुम्ही फक्त दूध आणि साखरेचा जरी माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण केला तरीसुद्धा तो तिला चालेल. खीर अर्पण करू शकता. मग तुम्ही खीर शेवाळ्याची करा, गव्हाची करा, तांदळाची करा, काही हरकत नाही. किंवा अगदी तुम्ही शिरा जरी केला आणि तो नैवेद्य म्हणून दाखवला तरीसुद्धा चालेल. आता लवंग, होय, माता लक्ष्मीला लवंग ही अतिशय प्रिय आहे, तर ती तुम्हाला लवंग देवी लक्ष्मीला 7 किंवा 11 या मनोभावे अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर वेलची, वेलचीसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तर या ठिकाणी तुम्हाला वेलची 7 किंवा 11च घ्यायच्या आहेत आणि त्या वेलचीसुद्धा माता लक्ष्मीला अर्पण करायच्या आहेत. आता या ठिकाणी मासिक पाळी सुतक असेल तर ही सेवा करता येणार नाही, हे खूप महत्त्वाचा नियम आहे.
दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची असते, म्हणजे शनिवारी तुम्हाला उत्तर पूजा करायची आहे. तर उत्तर पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. आता बघा, या ठिकाणी जर तुम्ही माता लक्ष्मीला भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केलेली खूप आवडते. वरद लक्ष्मीची पूजा मांडणी केली होती तेव्हा तुम्हाला खूप मंत्र जप स्तोत्र पठण केले होते, तर त्या दिवशी तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायला वेळ मिळाला नाही किंवा जास्त पठण करावे लागत होते, म्हणून उत्तर पूजे दिवशी तुम्हाला मनोभावे व्यंकटेश स्तोत्र शक्य असल्यास 11 वेळा किंवा एक वेळ जरी म्हटलं तरीसुद्धा चालेल. यामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. आता इथे तुमच्याकडे जे काही नैवेद्य आहे ते अर्पण करून माता लक्ष्मीची आरती करायची आहे आणि ही पूजा करायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही जो नारळ तो नारळ फोडून खाऊ शकता आणि जी मूर्ती आहे ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवून जे तांदूळ आहे तर ते तुम्ही तुमच्या धान्यातच ते तांदूळ वापरायचे आहेत. शक्यतो आता सध्या श्रावण महिना चालू आहे, आपण गोडधोडाचे पदार्थ करतो, तर त्या दिवशी तुम्हाला शक्य झाल्यास त्या तांदळापासून तांदळाची खीर बनवावी आणि थोडेसे तांदूळ त्यातील पक्ष्यांना खायला द्या. आपण काहीतरी गोड बनवतो किंवा नारळी भात करतो तर त्यावेळी सुद्धा तुम्ही हे तांदूळ वापरू शकता. आता जे काही फुले आहेत ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत. माता लक्ष्मीला मनापासून प्रार्थना करायची आहे की तू माझ्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास कर, तुझ्याबरोबर माझ्या घरामध्ये ब्रह्मा विष्णू महेश सुद्धा स्थायी स्वरूपात वास करू दे, माझ्या घरात सुख शांती समृद्धी नांदू दे. वर्षातून हा दिवस एकदाच येतो, तो तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. आत्ता तुम्हाला या दिवशी उपाय सेवा कुठल्या कुठल्या करायच्या हे सांगते. बघा, या दिवशी सत्यनारायणची पूजा केली जाते तर अतिउत्तम. भगवान श्री हरिविष्णूंची सेवा हे माता लक्ष्मीला प्रिय आहे. आता बघा, आपलं मन जेवढं चंचल आहे तेवढेच माता लक्ष्मीसुद्धा चंचल आहे. परंतु ज्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते तिला कोण प्रिय आहे तर भगवान श्री हरी विष्णू हे अतिशय प्रिय आहे. तिला काय आवडतं तर भगवान विष्णूंची सेवा आवडते. ज्या ज्या घरात भगवान श्री हरी विष्णूंची सेवा केली जाते त्या त्या घरात माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात अखंड वास करते. ही एक सेवा तुम्ही आवर्जून लक्षात ठेवायची आहे. तुम्हाला या दिवशी आवर्जून सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी घालता येत असेल तर घालून घ्यायची आहे. त्यानंतर संध्याकाळी हा एक उपाय आवर्जून करायचा आहे, ते म्हणजे कुंकुमार्चन. जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल ठीक, नसेल तर आपल्या कुलदेवीची मूर्ती, फोटो किंवा टाक घेऊन त्याच्यावरती कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ललिता सहस्रनाम अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. आता ज्यांना ललिता सहस्रनाम पठण करणे शक्य नाही त्यांनी श्रवण करावं आणि कनकधारा स्तोत्रमसुद्धा तुम्ही एकदा मात्र पठण करा किंवा एका, तर हे तुम्हाला शुक्रवार शक्य नसेल तर शनिवारी ऐकलं तरीसुद्धा चालेल. आता भले तुम्ही मोबाईलवरती हे संस्कृतमध्ये ऐका काय मराठीतून ऐका, जसं तुम्हाला शक्य होईल तसं ऐका, परंतु ज्या दिवशी नक्की हे करा. हा उपाय धनवृद्धीसाठी खूप जास्त महत्त्वाचा आणि प्रभावी आहे. बघा, आपण वरद लक्ष्मीची पूजा केल्यानंतर तिथे 7 लवंगा ठेवल्या होत्या, तर उत्तर पूजा करताना त्यातील 2 लवंगा उचलून घ्यायच्या आहेत. एक लाल रंगाचं स्वच्छ वस्त्र घेऊन त्या वस्त्रामध्ये ठेवून त्याची छानशी पोटली तयार करा. जिथे तुमचे महत्त्वाचे कागदपत्र आहेत, जिथे तुमची तिजोरी आहे, म्हणजे थोडक्यात तिथे तुम्ही पैसे ठेवता तिथे तुम्हाला या 2 लवंगा ठेवायच्या आहेत. आता उरलेल्या ज्या 5 लवंगा आहेत तर त्या सर्वांनी घरामध्ये खायच्या आहेत. जर घरामध्ये जास्त माणसे असतील तर ती भाजीमध्ये टाकून खायची आहे, म्हणजे सगळ्यांनाच ती पोहोचते.
शुक्रवारी संध्याकाळी तुम्हाला केलेल्या कष्टातून फळ मिळवण्यासाठी संध्याकाळी झोपताना एका काचेच्या बाउलमध्ये फक्त 10 इलायची ठेवायच्या आहेत आणि झोपताना ते आपल्या डोक्याजवळ ठेवून झोपायचे आहे. दुसऱ्या दिवशी या इलायचीचा वापर आपण आपल्या जेवणामध्ये करू शकता. तर हे खूप प्रभावी उपाय आहे. यामुळे तुमची केलेल्या कष्टातून फळ तर नक्कीच मिळेल. आर्थिक समस्या दूर होऊन 10 बाजूने जाणारा पैसा तुमच्या घरामध्ये टिकून राहील आणि पती पत्नीतील नातेसंबंध सुरळीत चालेल. कुलदेवीचा टाकवरती आपल्याला 7 लवंगा अर्पण करत ओम श्रीम ह्रीम श्रीम कमलेलये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असे केल्याने नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन भेटते. भेटत नसेल, व्यवसायामध्ये प्रगती, नफा होत नसेल तर ही सेवा तुम्हाला आवर्जून करायची आहे. नक्की तुम्हाला ती भेटून जाईल. तुम्ही केलेल्या कष्टाचे फळ नक्की मिळेल. म्हणून उद्याचा दिवस अजिबात चुकवायचा नाही. तुमच्याकडून जेवढी जास्त सेवा होईल तेवढी तुम्ही करून घ्यायची आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. धन्यवाद.